Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
थांबा, पडशाल बरं, खाली गारड आहे लय मोठं. हा, तेच गारड आहे तिकडं. थांबा, पडशाल बरं, खाली गारड आहे लय मोठं. हा, तेच गारड आहे तिकडं.
राईट साईडला मटन मार्केट आहे साहेब.
नांदेड जिल्ह्यात मध्यरात्रीपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण बघू शकता, मी या नांदेड हैदराबाद जो महामार्ग हा पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे आणि हे मी या स्थळी आहे की तळणी बोरगाव या जागेवर आहे आणि इथं पूर्ण पुराचं पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ण रस्ता इथं बंद झालेला आहे. नांदेड जिल्ह्यात एक मोठ्या प्रमाणात पावसाचा कहर सुरू आहे. एकंदरीत पूर्ण काही पूल पाण्याखाली गेलेले आहेत तर काही गाव गाव पाण्याच्या खाली गेलेले आहेत. तर नांदेड जिल्ह्यात आजही पावसानं जोर लावलेला आहे आणि जिल्हा प्रशासनाकडून आसपासच्या गावांना सतर्कता इशारा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. नांदेडहून कुंवरचंद मंडले, Mumbai Tak.